नमस्कार, RD Marathi न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. लाडक्या बहिणींना दिलासा देणारी बातमी, जुलैच्या हप्त्यापूर्वीच मिळाली दुहेरी खुशखबर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत जून महिन्याचा हप्ता सुमारे 2 कोटी लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा झाला आहे. तर जुलै महिन्याचा 1500 रुपयाच्या हप्त्याची प्रतीक्षा अद्याप सुरू आहे. आतापर्यंत लाभार्थ्यांनी एकूण 12 हप्ते म्हणजे 18,000 रुपये यांना मिळालेले आहेत. अंतर्गत पात्र महिलांना दिलासा देणारी एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. ही योजना जुलै 2024मध्ये सुरू करण्यात आली आणि आतापर्यंत पात्र महिलांना सलग 12 हप्ते मिळाले. जुलै 2025च्या पहिल्या आठवड्यात या योजनेअंतर्गत 12वा हप्ता म्हणजे जून महिन्याचा 1500 रुपयाचा हप्ता जमा करण्यात आला. त्यासाठी आवश्यक असलेले 36,000 कोटींचा निधी जूनच्या अखेरच्या आठवड्यात आर्थिक विभागाकडून मंजूर करण्यात आला. महिला रिपोर्टनुसार ज्या लाभार्थ्यांना जूनचा हप्ता मिळालेला नाही त्यांना जुलैच्या हप्त्याबरोबर एकत्र दोन्ही हप्त्यांचे म्हणजे 3000 मिळण्याची शक्यता आहे. अर्थात यासंबंधी सरकारकडून अजून कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही, त्यामुळे याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. जसे की जूनचा हप्ता जुलैच्या पहिल्या आठवड्यात जमा झाला, त्यानुसार आता जुलैचा हप्ता कधी मिळणार हा प्रश्न लाभार्थ्यांना पडला आहे. काही रिपोर्टनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जुलै महिना हप्ता या महिन्याच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात खात्यामध्ये जमा होऊ शकतो. दरम्यान विरोधकांकडून लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याचा आरोप करण्यात येत आहे. पण भाजप आमदार राम कदम यांनी स्पष्ट केलं की पूर्वी म्हणत होते की ही योजना सुरू होणारच नाही, पण आम्ही ती सुरू करून दाखवली. कोट्यावधी महिलांना याचा थेट लाभ मिळाला आहे. आता म्हणतात 2 महिन्यात योजना बंद होईल. मी सांगू इच्छितो की ही योजना आता बंद होणार नाहीये, यामध्ये उलट रक्कममध्ये वाढ होणार आहे. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.